नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये अनेक प्रकारचे खेळ खेळत असतो. क्रिकेट, हॉकी, फुटबॉल असे अनेक प्रकारचे खेळ खेळत असतो. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा खेळ म्हणजे बुद्धिबळ. मित्रांनो, हा खेळ खेळल्याने आपली बुद्धिमत्ता वाढते, आपली निर्णय क्षमता वाढते आणि आपल्याला कोणतीही समस्या सोडवण्याची क्षमता देखील वाढते. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की या खेळाचा शोध कोणत्या देशाने लावला, कधी लागला? मित्रांनो, तुम्हाला जर नसेल माहिती तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की चेस हा खेळ नेमका असतो काय. मित्रांनो, चेस हा 2 प्लेयर स्ट्रॅटर्जी गेम आहे, ज्यामध्ये दोन खेळाडू आपापसामध्ये एका बोर्डवर गेम खेळतात. यामध्ये प्रत्येकाकडे 16 स्पीचेस असतात. या 16 स्पीचेसमध्ये 8 शिपाई असतात, ज्याला चेसच्या भाषेमध्ये पॉन असे म्हणतात. 2 हत्ती असतात, ज्याला चेसच्या भाषेमध्ये रुख असे म्हणतात. 2 घोडे असतात, ज्याला चेसच्या भाषेमध्ये नाईट असे म्हणतात. 2 उंट असतात, ज्याला चेसच्या भाषेमध्ये बिशप असे म्हणतात. एक राजा आणि एक राणी असतो, ज्याला किंग आणि क्वीन असे म्हणतात. मित्रांनो, हा खेळाचा उद्देश असा असतो की समोरच्या व्यक्तीचा राजा आपण अशा स्थितीमध्ये आणायचा की तो चेकमेट स्थितीमध्ये राहणार. ही स्थिती म्हणजे तो राजा अशा स्थितीत राहणे की जिथून तो वाचू शकत नाही किंवा त्याला हालायलाही कुठे जागा नाही. अशा स्थितीला चेकमेट स्थिती म्हणतात आणि ज्या खेळाडूने अशी स्थिती निर्माण केली तो खेळाडू हा गेम जिंकला. मित्रांनो, बुद्धिबळ या खेळाचा उद्देश भारतामध्ये 6व्या शतकामध्ये गुप्तवंश राज्यामध्ये लागला. मित्रांनो, त्यानंतर हा खेळ भारतामध्येही आणि जगामध्ये विकसित झाला. अगोदर या खेळाला भारतामध्ये चतुरंग म्हणून ओळखल्या जात होते, परंतु नंतर तो खेळ अरबी भाषेमध्ये शतरंज म्हणून ओळखला जाऊ लागला आणि तिब्बतमध्ये चंदीरंगी म्हणून ओळखला जाऊ लागला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.